चला आज बनवते मी मस्त गुळाच्या कापण्या, गव्हाचं पीठ आणि गूळ टाकून केलेल्या मस्त गोड कापण्या. आणि बघा मी आता सुरुवातीला आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये. जे खडे असतात ते विरघळून जातात आणि आपल्याला ते गव्हाच्या पिठामध्ये मळून घ्यायचे. एक वाटी गूळ घेतलेला आहे मी आणि पाणी टाकलं होतं थोडं आणि आपला गूळ विरघळून झालेला आहे आणि आपण चाळणीतून गाळून घ्यायचं आहे. आता पीठ घेते मी गव्हाचं पीठ आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता हे गुळाचं पाणी टाकायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं गुळाचं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आपल्याला. थोडं घट्टसर मिळायचं, जास्त पातळ नाही. खूप छान लागतात गुळाच्या कापण्या. आपण प्रवासामध्ये पण नेऊ शकतो आणि चांगले आठ दहा दिवस राहतात त्या. आणि घरी लहान मुलांना पण आपण करू शकतो. आणि चांगलं मळून घ्यायचं आपण पीठ. आता पीठ मळून झालेलं आहे बघा. थोड्या वेळ ठेवून द्यायचं आपल्याला दहा मिनटासाठी. आणि इकडे गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल तापायला ठेवलेलं आहे आता. आणि आता बघा एक कुंडा घेतलेला आहे मी आणि आपल्याला मस्त पोळी लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, मिडियम लाटून घ्यायची आपल्याला गुळाच्या कापण्या करण्यासाठी. आता पोळी लाटून झालेली आहे आपली आणि आपल्यावर त्याच्यावर आता खसखस टाकायची आहे. खूप छान खसखसमुळे खूप छान लागतात गुळाच्या कापण्या.
अशा प्रकारे टाकून घ्यायची आपल्याला खसखस सगळ्या बाजूनी. आपण दोन्ही बाजू पण लावू शकतो, पण मी एकाच बाजूने लावली. दुसऱ्या बाजूने पण लावू शकतो आपण खसखस. आणि अशा प्रकारे बघा आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे. पांढरे तीळ पण चालतील, ते पण तुम्ही लावू शकतात खसखस नसली तर. आणि आता आपल्याला कापण्या करून घ्यायच्या आहे बघा. पिझ्झा कटर घेतलेलं आहे मी, त्याच्याने कापण्या करून घेते. अशा प्रकारे बघा मी गुळाच्या कापण्या केलेल्या आहे. आपण शंकरपाळे बी म्हणू शकतो, पण ही मोठी शंकरपाळे. पण आता तेल ठेवलेलं आहे बघा तापत. आणि आता आपल्याला गुळाच्या कापण्या तळून घ्यायच्या आहे. मस्त खरपूस आणि खूप छान लागतात ह्या. तुम्ही पण करून बघा आणि नक्की सांगा कमेंटमध्ये. प्रवासाला तर खूप चार पाच दिवस राहतात, सात आठ दिवस म्हटले तरी त्या राहतात. लांबचा प्रवास असला तर आपण ह्या करून नेऊ शकतो कापण्या. गोलपुऱ्यासारख्या पण करून घेऊ शकतो आपण. आणि छान लागतात त्या. आपण म्हणतो इतके इतके दिवस जाईल, पण लगेच संपून जातात केल्यानंतर. आणि छान तळून झालेल्या बघा आपल्या गुळाच्या कापण्या. आणि आता काढून घ्यायच्या आपल्याला. बघा खसखस किती छान दिसते त्याच्यावर. आपण जसे अनारसे करतो ना, त्याला लावतो तसेच वाटत आहे. आणि आता काढून घ्यायचे आपल्याला गुळाच्या कापण्या. आता दुसरं केले आहे त्या पण आपल्याला सगळ्या तळून घ्यायच्या आहे. आता सगळ्या गुळाच्या कापण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आता सगळ्या कापण्या आपल्याला तळून एका ताटात काढायच्या आहे मस्त. आणि खाण्यासाठी तयार आहे आपल्या गुळाच्या कापण्या.